वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत धक्काबुक्की करून त्यांच्याविरुद्ध खोटा अदखलपात्र गुन्हा करणारे हिंगोलीतील कळमनुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेवाळे आणि उपनिरीक्षक हनुमंत भिंगारे यांना निलंबित करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी. या मागणीसाठी कळमनुरी वकील संघाने महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा भुते यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. ॲडव्होकेट रवी शिंदे यांच्या विरुद्ध कळमनुरीचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांनी दाखल केलेला अदखलपात्र गुन्ह्याच्या निषेधार्थ कळमनुरी वकील संघाच्या वतीने एक दिवसीय न्यायालयीन कामकाज बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने वकील बांधव सहभागी होते.
कळमनुरी वकील संघाच्या वतीनं आज police PSI Mohan Bhosale, PSI Raghunath Shewale आणि भिंगारे यांच्या निषेधार्थ आज कळमनुरी न्यायालयाचं कामकाज एक दिवसासाठी बंद करून महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत निवेदन दिलेलं आहे की माझ्यावर जो काही त्यांनी 25 तारखेला पोलीस स्टेशनमध्ये जे खोटा NC दाखल केलेली आहे आणि मला शिवीगाळ करून जी त्यांनी अपमानास्पद धक्काबुक्की केली, तर त्याच्या निषेधार्थ आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की मोहन भोसले, रघुनाथ शेवाळे आणि भिंगारे या तिघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावे, अन्यथा या भविष्यामध्ये आम्ही कळमनुरीच नाही तर हिंगोली जिल्ह्यातले सगळे वकील बांधव SP ऑफिसवर मोर्चा पण काढणार आहेत आणि जे काही पोलिसांची एक प्रकारे अट्रॉसिटी वाढलेली आहे वकिलांच्या विरोधामध्ये त्याचा पण आम्ही निषेध करणार आहे. ही घटना आज माझ्यासोबत झालेली आहे. भविष्यामध्ये माझं 20 वर्षाची वकिली आहे, व्यवसाय आहे आणि जे 2 आणि 3 वर्षाची ज्यांची प्रॅक्टिस आहे त्यांना तर पोलीस स्टेशनमध्ये येऊ देणार नाही अशी पोलिसांकडून भाषा केल्या जात आहे आणि पोलिसाच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी एक दिवसीय कामकाज आंदोलन बंद करून या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये आम्ही या विरोधामध्ये जर पोलिसांच्या विरोधामध्ये कारवाई नाही केली कळमनुरी प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करणार.
दिनांक 25 मार्च 2025 रोजी उमरा येथील वळकुते कुटुंबातील एका सदस्याचा निर्घृण खून करण्यात आला. त्या खुनाच्या संदर्भामध्ये जे मयताचे हे आहेत, नातेवाईक आहेत, ते नातेवाईक त्यांनी आमच्या वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांना फोन करून विनंती केली की बा असा असा प्रकार झालेला आहे आणि तुम्ही पोलीस स्टेशनला या, आम्हाला तुमची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे ॲडव्होकेट रवी शिंदे हे 25/3 25/3/2025 रोजी पोलीस स्टेशनमध्ये गेले असता तिथे गेल्याच्या नंतर पोलीसवाल्यांनी त्यांच्या मनानेच अगोदरच जो मयताचा भाऊ आहे त्यांची फिर्याद घेतली होती, परंतु मयताची जी पत्नी आहे त्यांचं म्हणणं असं होतं की बा जी फिर्याद घेतलेली आहे ती फिर्याद यांच्या म्हणण्यानुसार घेतलेली नाही, पोलिसांनी ती फिर्याद बनवली आणि त्याच्यावर माझ्या देराच्या सह्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला फिर्यादी करण्यात यावं, कारण की याची जी वस्तुस्थिती आहे, हा जो मर्डर झालेला आहे याची वस्तुस्थिती मला माहिती आहे, त्याच्यामुळं मी जे म्हणाल माझी जी तक्रार आहे ती यांनी घेण्यात यावी. मग त्यामुळं वकील साहेबांनी संबंधित पोलीस स्टेशनचे PI आणि 2 PSI यांना विनंती केली की बाबा साहेब, फिर्यादी जसं म्हणत आहे त्या प्रकारे तुम्ही फिर्याद घ्या, परंतु त्यांनी शिंदे साहेबाचं काही एक न ऐकता त्यांना अरेरावीची भाषा केली. अरेरावीची भाषा करून त्यांना पोलीस स्टेशनमधून हकलून देण्यात आलं. त्याच्यामुळं आज रोजी आम्ही काल पण SP साहेबांकडे गेलतो, अर्चना पाटील मॅडम यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार दिलेली आहे. तर त्याच्यामुळं आज आम्ही SDO मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि त्या SDO मॅडमच्या निवेदनामार्फत आम्ही राज्याचे जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांना असं निवेदन दिलेलं आहे की संबंधित जे पोलिसांचा जो अत्याचार वाढलेला आहे आणि वकिलांबद्दल यांच्या ज्या भावना आहेत त्या खूप वेगळ्या आहेत, कारण की हे दुसऱ्या लोकांना चांगली वागणूक देतात, परंतु जर वकील जर पोलीस स्टेशनमध्ये गेला तर याच्या तळपायाची मुंगी मस्तकाला जाते, त्याच्यामुळं यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी. तसंच आम्ही